नमस्कार. तुम्ही आज आमच्या दुर्वांकुर आयुर्वेदच्या फर्स्ट फ्रँचायझीला इथे सर्वजण उपस्थित झाला, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचं स्वागत करते. आणि खरं तर हा प्रवास डॉक्टर सायली मॅडमने सांगितला तसं कधी स्वप्नातही वाटलाच नव्हता. लग्न तर लवकरच झालं होतं, 23व्या वर्षी सुटले आणि लग्न झालं, पण डॉक्टर प्रशांत यांची साथ मला खूप चांगली मिळाली आणि आमचे काही म्हणजे काही स्पष्ट वक्तेपणा वगैरे मी खूप त्यांच्याकडनं शिकली की जे काही आहे ते स्पष्ट बोलायचं. आणि मला तर आयुर्वेदामध्ये खूप आवड होती, पण त्यांनी लग्न जमतानाच सांगितलं, तुला आयुर्वेद करायचं तरी तुला नगरमध्ये राहूनच करावं लागेल, मी काय पुण्या मुंबईला येणार नाही, पण मी तुला इथे राहून तुला हेल्प करू शकतो माझी माझी प्रॅक्टिस सांभाळून. मग त्यांनी मला कधी आडकाठी घातली नाही. मी तिथल्या तिथंच 14-15 वर्ष संशोधन करत राहिले. त्यासोबत मी प्रणव हॉस्पिटलची पण प्रॅक्टिस करत होते आणि खूप कष्ट, वर्ल्ड रेकॉर्ड मिळताना सोपं काम नव्हतं ते. आणि पेशंटचे ते आपल्याला बघायचे, रिपोर्ट्स मागवायचे की खरंच आहे का, कारण याच्यावर कोणी विश्वासच ठेवत नव्हता. इव्हन आयुर्वेदात पण हे कुणी काम केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आमचे आयुर्वेदिक लोक सुद्धा विश्वास ठेवत नव्हते की खरंच हे होतंय का याच्यातनं. जेव्हा IVFचं फेल पेशंट आमच्याकडे पॉझिटिव्ह व्हायचं, पण 2008, माझं लग्न 2000 झालं, 2008ला माझं पहिलं पेशंट की ती रुग्णा 52 वर्षाची, तिचे मिस्टर 78 वर्षाचे, दुसरी पत्नी होती त्यांची, आणि त्यांना जुळं झालं. त्यांचं नाव त्यांनी स्वामिनी आणि समर्थ ठेवलं. की पाळी गेलेल्या बाईला आमच्याकडे जुळं झालं, तेव्हा ते अख्ख्या महाराष्ट्रात ते बातमी पब्लिक झाली आणि माझाही तिथून कॉन्फिडन्स जरा जरा वाढायला लागला की खरंच मी जरा वेगळं काम करू शकते आणि रुग्णांना फरक पडू शकतो. नाहीतर ॲलोपॅथी आणि आयुर्वेद याच्यात कायम द्वंद्व चालू असतं आणि त्यावेळेला आपल्याला ते प्रूफ करून दाखवावं लागतं की खरंच आपल्याकडे रिझल्ट येतात. नंतर दुसरं पण जुळं झालं आमच्याकडे, त्यांचं नाव त्यांनी दुर्वांकुर म्हणून दुर्वा आणि अंकुर असंच ठेवलं, एक मुलगा एक मुलगी. मग माझं नंतर एक तिळं झालं आणि नंतर वर्ष रोज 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 रिझल्ट चांगली यायला लागली. आणि मग मला वाटलं की आता आपण नगरमधनं बाहेर पडून पुण्या मुंबईत जायला पाहिजे, कारण तिकडे हा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. मग मी पुणे सुरू केलं 2015ला, हळूहळू एक एक टप्पा करत गेली. मग नंतर मुंबई 2018ला सुरू केलं. मग असं वाटलं की सगळ्या भागातनं पेशंट्स येत आहेत, आपण का नको? कारण गुरुजींनी जे सांगितलं, कारण आयुर्वेद आणि अध्यात्म हे एकमेकांशी सांगड घालणारं शास्त्र आहे की न मातुः परम दैवत, मातेपेक्षा श्रेष्ठ दैवत जगात कुठलेही नाही. आणि प्रत्येक स्त्रीला ते मातृत्व मिळवून देणं आणि त्यासाठी आपण मदत करणं हे आपलं ऍज अ डॉक्टर म्हणून परम कर्तव्य आहे असं मला वाटायचं. कारण सगळं काही असतं, बंगला असतो, गाडी असते, नोकर चाकर असतात, सगळं आहे, दोघांना नोकरी आहे, पण बाळ नाही. हे खूप मोठं दुःख हे मोठ्या याच्यातल्या लोकांना आणि छोट्यातल्या छोट्या गरिबांना सुद्धा तेच दुःख. कारण तुम्हाला सगळं असून जर आई नाही, आई होता नाही आलं तर समाज जगू देत नाही किंवा तिला मनातल्या मनात इतका त्रास होत असतो, गिल्ट असतं आणि काही गोष्टींवर नाही पर्याय चालत.
जसं म्हणून मी माझ्या सगळ्या रुग्णांना सांगते की आम्हाला ताकद द्यायला पण तुम्ही परमेश्वराला विनंती करा, आम्हाला तुमच्याकडनं फरक पडण्यासाठी. कारण आज IVF मध्ये बाळ तयार करतात, म्हणजे फिमेल एग, स्त्री बीज आणि पुरुष बीज हे बाहेर तयार करून, म्हणजे गर्भ तयार करून तो इम्प्लांट करतात गर्भाशयामध्ये. मग त्याला सक्सेस रेट किती पाहिजे? 99% पाहिजे ना. फक्त त्याच्यात काय असतो, आत्मा यायचा राहिलेला असतो. परंतु आत्मा आणायचं काम कोणाचं आहे शेवटी? देवाचं. म्हणून आपले पण दैव योग पण लागतो ह्या सगळ्या गोष्टींना. डॉक्टरांना साथ द्यायला तुमचे पण आपली कर्म सगळ्यांची चांगली पाहिजे असतात, डॉक्टरांची, आपल्या पेशंटची. कारण देवाने जोपर्यंत कृपा दिली नाहीये तोपर्यंत तुम्ही कितीही IV बाळ जरी तयार करून टाकलं तर त्यात आत्मा येत नाही. आणि आयुर्वेदाची व्याख्या खूप ग्रेट आहे. शुक्र शोणित संयोगे तू खलु कुक्षिगते गर्भसंज्ञा. जेव्हा स्त्री बीज आणि पुरुष बीज एकत्र येतं आणि त्याच्यात जेव्हा आत्म्याचा प्रवेश होतो त्याला गर्भ असं म्हणतात. मग आपण IVF मध्ये फिमेल एग आणि मेल एग एकत्र करतो, पण आत्मा कोणाला शेवटी देवालाच प्रार्थना करावी लागते त्या गोष्टींना. म्हणून आज इतकं आधुनिक शास्त्र प्रगत होऊन देखील त्याला सक्सेस रेट फक्त 25 ते 30% आहे. म्हणजे IVF देखील चांगलं, पण आमचं म्हणणं आहे तुम्ही त्याच्या आधी आमच्याकडे या, तुमची शरीराची शुद्धी करून घ्या, कदाचित तुम्हाला पण आमच्याकडेच राहू शकेल. आज सगळीकडे फेल झालेल्या रुग्णांना 70% दुर्वांकुर आयुर्वेदचा रिझल्ट आहे की त्यांना आपण रिझल्ट देतो आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आमच्याकडे कोणीही आधी येत नाही, सगळं आधुनिक करतात, इव्हन IUI IVF करतात, प्रचंड खराब रिपोर्ट, लग्नाला 15 वर्ष 20 वर्ष झाले आणि त्यानंतर रुग्ण आमच्याकडे वळतात. पण हे जर तुम्ही पहिल्या 2-3 वर्ष जर आमच्याकडे आले तर आपण तो सक्सेस रेट 90% पर्यंत देऊ शकतो. परंतु रुग्णांचं काय, आता सगळं करून झालंय ना, मग चला आता मी एक शेवटचं म्हणून जाऊयात आयुर्वेदाकडे, अशा भावनेने नका येऊ. आयुर्वेद हे खूप महान शास्त्र आहे, त्याची महती कळायला म्हणजे आम्हालाही आमचं अख्खं आयुष्य मला घालावं लागलं, वयाच्या 50त मला यावं लागलं, तरीही माझा अभ्यास चालू आहे. जेव्हा मी 6 पुस्तकांचं लिखाण केलं, हे काही एका दिवसाचा प्रवास नाही, हा खडतर प्रवास आहे. म्हणजे वयाच्या आता 25 वर्ष त्याच्यात मी घातली आहे, 25 ते 28 वर्ष, तेव्हा हे संशोधन पूर्ण हो आणि अजूनही मी शिकते. माझ्या विद्यार्थ्यांना, डॉक्टर सायली त्यांना मी म्हणते, आपलं वाहून घेतलेलं आयुष्य आहे, आपण कसं दिसतो, आपल्याला काय आहे का नाही त्याच्याशी काही घेणं नाही, आपला ध्यास काय आहे, आपल्या रुग्णांना फरक पडणं महत्वाचं आहे. आणि सायलीबद्दल सांगायचं झालं तर जोपर्यंत मला वाटत नाही की माझ्या विद्यार्थी माझ्यासारख्या घडल्या नाही तोपर्यंत मी त्यांना फ्रँचायझी देत नाही. आज पहिली फ्रँचायझी दिली आहे, कारण का की त्यांनी सगळे माझे गुण उचलले आणि ते मला जाणवलं नाही माझा विद्यार्थी हा माझ्यासारखा घडतोय, खडतर प्रवास करण्याची त्याची क्षमता तयार झाली.
कारण इतकं सोपं काम नाही हे, खडतर असतं खूप. पेशंटच्या प्रश्नांना उत्तरं देणं, त्यांचे छोटे छोटे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, त्यांच्या दुःखात आपण सहभागी होणं, आणि ते सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यासाठी तुमच्या स्वभावात नम्रता पाहिजे, सौम्यपणा पाहिजे. वेळ प्रसंगी काही ठिकाणी पेशंटशी आपल्याला कडकही व्हावं लागतं त्यांच्या हितासाठी. त्यात आमचं काही स्वार्थ नाही, आम्हाला सगळे पेशंट सारखे असतात, पण एकीला फरक पडतो एकीला नाही. पण त्या ठिकाणी तिला समजावून सांगणं, ह्या जेव्हा गोष्टी त्या सगळ्या ट्रेन झाल्या माझ्या हाताखाली पूर्णपणे. वेळ प्रसंगी त्यांना प्रेमाने तर कधी आरडा ओरडून, एक क्षण त्यांना वाटायचं मॅडम चिडल्यात माझ्यावर, परंतु ते त्यांना घडण्यासाठी असायचं. तर माझा स्वतःचा काही स्वार्थ नसायचा. पण म्हणतात ना 24 कॅरेटचं सोनं कधी होतं, जेव्हा तुम्ही तावून सुलाखून निघता. आणि मलाही माझ्या गुरुवर्यांनी, माझे सासू सासरे, माझे आई वडील, या सर्वांचे जेव्हा त्यांचे काही कडक बोल जेव्हा आपल्याला लागतात त्याच वेळेस आपण घडत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टीतून त्या तावून सुलाखून निघल्या आणि खरंच मला त्यांचा खूप अभिमान वाटतो. अत्यंत कष्टाळू, हार्ड वर्किंग आणि प्रेमळ स्वभावाचे डॉक्टर आहेत डॉक्टर सायली. आमच्या दुर्वांकूरचा अभिमान म्हणजे डॉक्टर सायली आहे. इतक्या छान त्या सगळ्यांच्या तोंडात पण, म्हणजे इव्हन आमचे जे काही 6-7 सेंटर आहे सगळ्यांच्या तोंडात सायली सायली डॉक्टर सायली मॅडमचं नाव असतं. सगळ्या म्हणजे त्यांना बऱ्याच जणांनी अजून बघितलं नाहीये तरी पण त्याला सगळ्यांना पाठ असतं. इव्हन पेशंट सुद्धा काही म्हणलं ना, हो आम्ही सायली मॅडमशी बोललोय मॅडम, सायली मॅडमने आम्हाला समजावून सांगितलं. म्हणजे एवढ्या त्या फेमस झालेल्या आहेत. आता मला वाटतं की माझं पुढचं रूप म्हणजे डॉक्टर सायलीच आहे. या सगळ्यांच्या मध्ये सायलीचे सासूबाई सासरे, आई वडील, त्यांचं हार्टफुलनेसची संस्था, तुम्ही सगळे रुग्ण की त्यांनी आतापर्यंत आम्हाला सहकार्य केलं, आमच्यावर प्रेम केलं. आणि माझंच रूप म्हणजे डॉक्टर सायली. मला एक जाणवलं, हा सगळा प्रवास करता करता मी खूप आजारी पडायला लागले. म्हणजे आज ह्या गावी तर उद्या त्या गावी तर परवा त्या गावी, असं पण मला ना जेवण वेळेवर ना झोप वेळेवर. आणि इतके दिवस मला त्याचं कधी काही वाटत नव्हतं. मी म्हणलं ना, मी वाहून तावून सुलाखून त्यातच गेलेली. कधी सकाळचं जेवण संध्याकाळी 6 वाजता, तर कधी रात्रीचं जेवण दुपार पहाटे 2 वाजता. माझी मुलं म्हणायची घरी गेल्यानंतर मी जेव्हा घरी जाऊन 4 वाजता पोहोचते कधी कधी नागपूरवरनं कोल्हापूरवरनं, मी जेव्हा फ्रीज खायला काढते, माझा मुलगा म्हणतो, मम्मी वाजले किती तू आणि आता काय खातेय तू, लोकांना सांगते की पथ्य पाळा तू. मग मला ते काय व्हायचं, माझं बायोलॉजिकल क्लॉकच बिघडलं. म्हणजे रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र काहीच कळत नव्हतं, कधी जेवते कधी झोपते. मग त्याचे मला त्रास व्हायला लागले, माझा बीपी वाढायला लागला, माझे हेल्थ प्रॉब्लेम सुरू झाला. मग म्हटलं नाही, आता मी जरा कमी पडते, आपल्या जर हे कार्य पुढे न्यायचंय तर आपल्यासारखे अनेक डॉक्टर्स आपण ट्रेन करायला पाहिजे आणि त्यांच्याकडे हे कार्य सोपवलं पाहिजे. आणि जिथं त्यांना अडचण आहे तिथं मी आहेच आहे, पण सगळं मी सुपर वुमन करायला आता माझं त्या पटीत वय नाही राहिलं. तर 30, 35, 40, 45 म्हणजे मला कधी मी कधीच विचार नाही केला. माझ्या डिलिव्हरी नंतर मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलेली आहे किंवा कुठलंही ऑपरेशन, आज डिलिव्हरी झाली आणि परवा मी 2 सीझर, 1 डिलिव्हरी आणि 2 पिशवीचे ऑपरेशन केले होते. म्हणजे ते एवढंच दिवसभर माझा बिझी शेड्यूल गेला. म्हणजे असं दोन्ही मुलांचे थोडं वाहून घेतलेलं कार्य.
बरं, असं काय होतं का आर्थिक गरज? अजिबात नाही. माझ्या मिस्टरांची चांगली प्रॅक्टिस आहे. प्रणव हॉस्पिटल हे खूप चांगलं ते चालवायचे आणि त्यांची चांगली प्रॅक्टिस असल्यामुळेच माझ्या वडिलांनी पण माझं लग्न त्यांच्याशी केलं होतं. आमचं अरेंज मॅरेज आहे, पण एक पक्कच लग्न करतात, मुलाची प्रॅक्टिस वगैरे कशा. परंतु माझं ते एक स्वप्न होतं आणि लग्न संपतानाच मी त्यांना विचारलं होतं की मला आयुर्वेद पुढे न्यायचं, तुम्ही मला मदत करा. ते म्हणजे हो, पण मी नगरमध्ये राहून तुला मदत करेल. मग त्यांनी त्यांचे शब्द पाळले आणि मी माझे. पण ह्याच्यामध्ये आपल्या आई वडिलांचे, आपल्या सासूबाई सासऱ्यांच्या, आपल्या पूर्वजांच्या आणि आपल्या साथीदाराचं सहकार्य खूप महत्वाचं असतं आणि ते मला मिळालं म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचले. आणि असं सेम सायलीला तिच्या सासूबाई सासरे, आई वडील, तिचे पती गोविंद सर यांचं खूप सहकार्य असतं. आणि वेवलेंथ जी जुळणं म्हणतो ना पती आणि पत्नीची, ही त्यांच्यामध्ये खूप असते. जिथं सायली खचते ते तिथं गोविंद सर तिला आधार देत असतात आणि यालाच संसार म्हणतात. आणि मी हे तुम्हाला देखील सगळ्यांना सांगते, बाळ होणार आपल्याला, थोडं धीर धरा, प्रयत्नांती परमेश्वर, सब्र का फल मिठा होता है. देवाने आपल्या जन्माला घातलं, जसे आपले आई वडील आपली काळजी करतात तसं ज्याने जन्माला घातलं त्याला आपली काळजी आहेच ना. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आयुष्यामध्ये, सकारात्मक विचार करा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगली कर्म आपण करत राहायची. आपल्या हातात जे आहे ते आपण सगळं करतो, फक्त थोडं धीर धरणं महत्वाचं असतं. एकदा का डॉक्टर ती नाडी सापडली आणि ते एक अचूक निदान सापडलं ना की मग राहायला सोपं होतं. तुम्ही आता आपल्या युट्यूबच्या चॅनलचे भरपूर व्हिडिओज बघत असाल. काल पण एक आपली जालन्याची पेशंट प्रेग्नंट राहिली, वय वर्ष 42. अजून म्हणजे रोज एक दोन एक दोन प्रत्येक सेंटरच्या पेशंट्स आपल्या प्रेग्नंट राहत असतात. आणि मला असं वाटतं देवाने मला बहुतेक हे कार्य करायला खाली पाठवलेलं आहे. थोड्या मार्कावर एमबीबीएसचा नंबर गेला होता, पण माझे वडील म्हणले आयुष्यात जे होतं ना ते चांगल्यासाठी होतं. आज IVF fail गेलेल्या रुग्णांना, ॲलोपॅथिकच्या रुग्णांना आपण उपचार करून त्यांना बाळ देतो, ह्याच्यापेक्षा जगात काय मोठं सुख असेल आणि समाधान असेल. मला असं वाटतं खूप काही बोलले आणि माझा बोलका स्वभाव आहे, असं नाही मी 2 तास बोलू शकते, परंतु जे काही सांगायचं ते थोडक्यात मी सांगितलं. अजून मान्यवरांनाही बोलायचं आहे, परंतु असंच भरभरून प्रेम जसं तुम्ही मला आतापर्यंत दिलं तसंच आपल्या दुर्वांकुर आयुर्वेदच्या कोल्हापूर शाखेला डॉक्टर सायली मॅडमना द्या. आणि मला पूर्ण 101% खात्री आहे की त्या 100% हे काम खूप छान पद्धतीने पार पडणार आहे. तुम्ही मनात साशंक राहू नका. मी जर त्यांच्यावर एवढा विश्वास टाकला तर तुम्ही तो विश्वास आणि त्या नक्की ह्या विश्वासाला पात्र आहे, म्हणूनच आज हे उद्घाटन होऊ शकतं. धन्यवाद.